हॅलो, नमस्ते all, fitness coach Sarika here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. वजन कमी करायचं आहे तर आपल्या तोंडावरती ताबा हवा हे आपण ऐकलेलं असतं आणि आपल्याला हंड्रेड पर्सेंट हे माहिती असतं, पण बऱ्याच जणांना हे जमत नाही आणि त्याच्यामुळे वजन कमी करणं म्हणजे एक युद्ध खेळल्यासारखं आपल्याला वाटायला लागतं. फिटनेस आणि वेट लॉस रुटीन आपण चालू करतो, काही दिवस हे कमी खाणं आणि हे सगळं आपण सस्टेन करतो, पण पुढे जाऊन एक वेळ अशी येते की हे वजन आणि हे डाएट हे सगळं जाऊ दे तिकडे, जे माझं वजन आहे ते असू दे, मी खाणार. तर अशी बऱ्याच जणांची परिस्थिती होते. वजन कमी करायचं तर कमी खायचं आहे, आपण ते प्रॉपर वेल बॅलन्स्ड न्यूट्रिशियस असायला पाहिजे. आणि मग या सगळ्यांमध्ये भूक कशी कंट्रोल करायची किंवा भूक लागू नये म्हणून आहार कसा घ्यायचा, हे सगळंच आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चार सोप्या टिप्स असतील, अगदी साध्या आणि सोप्या, की जे तुम्हाला भूक कंट्रोल करण्यासाठी मदत करणार आहेत, सोबतच तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत करणार आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. कमी खाल्लं की भूक लागते, भूक कंट्रोल होत नाही आणि मग खूप अजून जास्ती खाल्लं जातं. जसं की लहान मुलांना आपण सांगतो की इथे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, की मुद्दाम अगदी ते तेच करतात. तसंच सेम एक्झॅक्टली आपलं होतं. वजन कमी करायचं, हे खाऊ नये, ते खाऊ नये वगैरे, हे असं आपण ऐकलं आणि आपण आपल्या मनाला सांगितलं की बरोबर एक्झॅक्टली आपल्याला तेच खावं लागतं आणि हे काही वेगळं नाही, ही एक नॉर्मल ह्युमन टेंडन्सी आहे. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे तर असे सगळे ह्या सिच्युएशनला फेस करतात. तर नेमकं काय करायचं याच्यासाठी, सगळ्यात पहिली टीप म्हणजे आपला आपल्या मनावरती ताबा असायला पाहिजे, मनावरती कंट्रोल असायला पाहिजे. जर आपल्या मनावरती ताबा आणि कंट्रोल असेल तर आपल्या खाण्यावरती आणि आपल्या तोंडावरती आपण नक्कीच ताबा मिळवू शकतो. मनावरती कंट्रोल किंवा मनाला ट्रेन करायचं म्हणजे काय, तर कुठलीही गोष्ट जर आपल्याला साध्य करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला थोडेफार कष्ट हे करायलाच पाहिजे. कुठलीही गोष्ट अगदी सहजासहजी आपल्याला मिळत नाही, त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करायला पाहिजेत. आज केलं, सुरू केलं आणि अगदी उद्या लगेच आपल्याला मिळालं, अगं म्हणजे वजनाच्याच बाबतीत नाही असं नाही, तर अगदी कुठल्याही बाबतीमध्ये आपण लगेच चालू केलं आणि लगेच ती गोष्ट मिळाली. कुठलंही तुमचं एखादं गोल असेल, कुठलाही एखादं तुम्हाला अचीव करायची गोष्ट आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत, कष्ट करायला पाहिजे, स्टेप बाय स्टेप आपण कष्ट करायला पाहिजे आणि पेशन्स ठेवायला पाहिजेत. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मनाची तयारी असणं हे खूप गरजेचं आहे. वजन कमी करणं हे एका युद्धासारखंच आहे. म्हणजे आपल्याला इथे आपल्या मनाची तयारी करावी लागते की मला वजन कमी करायचं आहे तर मला कष्ट करायचे, आणि इथं कष्ट करायचं म्हणजे काय, तर आपल्या माइंडला ट्रेन करायचं आहे, मनावरती ताबा ठेवायचा आहे. माइंडफुल इटिंग हे खूप गरजेचं आहे. जगामध्ये असं कुठलंच औषध नाही की तुम्ही कितीही आणि कसंही खाल्लं तर तुम्ही वजन कमी करू शकाल. जेवण हे आपल्याला प्रमाणात न्यूट्रिशियस आणि बॅलन्स घ्यायचे आणि हे कसं बॅलन्स करायचं, कुठल्या वेळामध्ये काय खायचं, ह्याचे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. थोडंसं बंधन असणे म्हणजे आपण खूप सॅक्रिफाईस करतोय असं त्याचा बिलकुल अर्थ नाही. मग ते वजन कमी करण्याच्या बाबतीत असो किंवा कुठल्याही बाबतीत असो, आपल्याला एखादी गोष्ट साध्य करायची, अचीव करायची, तर त्याच्यासाठी थोडंफार कष्ट करण्याची आपली तयारी असायलाच पाहिजे. ॲक्च्युली ही आपली मनाची स्वतःची तयारी असायला पाहिजे. बरेचसे क्लायंट म्हणजे कुठलाही जो तुमचा डिसिजन असेल हा घाईघाईमध्ये न घेता तुम्ही विचारपूर्वक तुमच्या मनाची तयारी करून घ्यायला हवं. अगदी बरेचसे क्लायंट्स माझ्याकडे येतात, म्हणजे आज कॉल केला, माहिती दिली की लगेच उद्यापासून मला चालू करायचं आहे. आणि जनरली मी एक्सपिरियन्सही केलेलं आहे की जे क्लायंट असं घाईघाईमध्ये सुरू करतात तर तेवढं सस्टेन नाही राहत, मग मध्येच ब्रेक करणं वगैरे ह्या गोष्टी होतात. सो कुठलीही गोष्ट करताना वजन कमी करणं हा डिसिजन घेताना तर गरजेचंच आहे, पण बाकीच्या गोष्टीमध्ये पण डिसिजन घेताना फर्स्ट आपल्या मनाची तयारी पाहिजे की यस, मला ही गोष्ट करायची आहे आणि त्याच्यासाठी जे पण मेहनत करायचे, जे पण कष्ट करायचे, ही माझी तयारी आहे. आणि then आपण जे पण मग इन बिटवीन काही डिफिकल्टी किंवा सगळे जे अडथळे आहेत हे आपण पार करतो आणि आपण आपलं सक्सेस हे नक्कीच अचीव करतो. कोणी तिसऱ्या व्यक्तीनं सांगितलं की तुम्हाला वजन कमी करायचं आहे, त्याच्यासाठी मी हा छान डाएट दिलेला आहे, पण जोपर्यंत तुम्ही स्वतः ठरवत नाही तोपर्यंत तो डाएट, व पैसा आणि वेळ हे सगळं व्यर्थ जाणार आहे. ही गोष्ट नोट करून ठेवा की वजन कमी करायचं आहे हे तुमच्या मनातून यायला हवं आणि जेव्हा तुमच्या मनातून येईल तेव्हा किती अडथळे आले तर तुम्ही ते पार करून तुम्ही तुमचं गोल अचीव कराल. तुमचा तुमच्या मनावरती ताबा असेल आणि साहजिकच तुमचा खाण्यावरती, तुमच्या तोंडावरती ताबा असेल आणि याच्यामुळे वजन कमी होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. दुसरी टिप, जर का तुम्हाला सारखं भूक लागणं किंवा अधूनमधून बाहेरचं काहीतरी खाणं, अनहेल्दी खाणं ज्याला आपण मंचिंग म्हणतो, हे जर अवॉइड करायचं असेल तर तुमचे जे दिवसाचे चार मील्स आहेत तर त्याच्यावरती फोकस करणं खूप गरजेचं आहे. जसं की सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, इव्हिनिंगचा हेल्दी ब्रेकफास्ट असेल आणि रात्रीचं जेवण असेल. हे व्यवस्थित बॅलन्स्ड असावं की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रोटीन घेताय चांगल्या प्रमाणामध्ये, फायबर घेताय, हेल्दी फॅट्स घेताय आणि हेल्दी कार्बोहायड्रेट्सही घेताय. काही लोकांचं आपण ऐकतो की मी फक्त सकाळचा नाश्ता करतो करते आणि त्याच्यानंतर रात्रीचं जेवण होतं, मध्ये मी बिलकुल काहीच खात नाही, माझं पोर्शन पण खूप मी कमी जेवण करतो पण माझं वजन मात्र खूप वाढते. ह्या मधला जो पिरियड आहे तर त्याच्यामध्ये ते बरंचसं बाहेरचं अनहेल्दी स्नॅक्स आणि हे खात असतात की ज्याच्यातून झिरो न्यूट्रिशन्स मिळतात, खूप जास्त कॅलरीज इनटेक होतो की ज्याच्यामुळे वजन वाढतं आणि ज्याचा ते त्यांच्या डाएटमध्ये इन्क्लूड करत नाही आहेत. ह्याच्यामुळे काय होतं, एक तर तुम्हाला सारख्या भूक लागतात, जास्त कॅलरीज वाढतात, क्रेविंग होतात. सो हे सगळं जर का अवॉइड करायचं असेल जर तर तुमचे जे दिवसभराचे चारही मील्स आहेत हे मायक मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे जे जास्ती प्रमाणात आपल्याला लागतात, जसं कार्ब, प्रोटीन, फायबर आणि फॅट, तर ह्यांनी व्यवस्थित बॅलन्स्ड करून घ्यायला पाहिजे. जर तुम्ही प्रॉपर बॅलन्स्ड ब्रेकफास्ट केला असेल किंवा दिवसभराचं कुठलंही मील घेतलं तर त्याच्यानंतर तुम्हाला तीन ते चार तास भूक लागत नाही, जर तुम्ही व्यवस्थित बॅलन्स घेत असाल तर. आता इन बिटवीन खायचंच नाही असं नाही, जर का अगदीच तुम्हाला भूक लागली तर तुम्ही हेल्दी स्नॅक्स घेऊ शकता, जसं की छो छोटंसं फ्रूट असेल किंवा थोडेसे ड्रायफ्रूट्स असेल किंवा थोडेसे चणे असतील. जर खरंच भूक लागली असेल तर तुम्ही हे घेऊ शकता, पण तुम्हाला फरक पडायला पाहिजे की हे क्रेविंग आहे की खरंच भूक आहे. तर फॉर एक्झाम्पल तुम्ही नऊ वाजता ब्रेकफास्ट केलेला आहे, ऑफिसला गेलेले आहात आणि अगदी तास दीड तासामध्ये पार्टी आहे की जिथं समोसा किंवा वडापाव असं काहीतरी आहे. तुम्हाला माहिती असते की आपण नऊ वाजता नाश्ता केलेला आहे, पुढचे तीन चार तास आपल्याला भूक लागणार नाही, पण तुम्हाला हे सगळं पाहून क्रेविंग होतं आणि तुम्ही विचार करता की जाऊ दे आता वेट लॉस एक दिवस आपण आज खाऊन घेऊयात, आणि तिथेच आपला वेट लॉस होत थांबतो. आणि हे अवॉइड करण्यासाठी पहिली गोष्ट आपला आपल्या मनावरती ताबा असायला पाहिजे, आपलं मन जे आहे तर ते ट्रेन असायला पाहिजे, माइंडफुल इटिंग असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे जेवण आहे ते व्यवस्थित बॅलन्स्ड, म्हणजे सकाळचा तुमचा नाश्ता जर व्यवस्थित protein rich, healthy carbs, fat आणि फायबर आहेत, तर तुम्हाला चार तास एकदम फुल वाटेल आणि तुम्हाला कळेल भूक आणि क्रेविंग याच्यातला फरक कळेल आणि एक्स्ट्रा कॅलरी इंटेक जो आहे हा तुम्ही अवॉइड करू शकाल. बॅलन्स्ड ब्रेकफास्ट, लंच आणि इव्हिनिंग स्नॅक आणि डिनर याच्यासाठीचे प्रॉपर माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही तिथं नक्कीच बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी ब्रीफमध्ये सांगेन प्रोटीन म्हणजे याच्यासाठी तुम्ही काय काय घेऊ शकता. जे डेअरी प्रोडक्ट्स आहेत जसं पनीर, दूध, दही, ताक हे घेऊ शकता. प्रोटीनसाठी तुम्ही डाळी आणि कडधान्य घेऊ शकता, सोया सोया चंक्स किंवा सोयाचे पदार्थ घेऊ शकता. सोबत तुम्ही एग, चिकन, फिश असे नॉनव्हेज नॉनव्हेज फूड पण घेऊ शकता. हेल्दी फॅटसाठी तुम्ही इन्क्लूड करू शकता तुमच्या डाएट्समध्ये ड्रायफ्रूट्स असेल किंवा ॲव्होकॅडो मिळत असेल तर ते असेल, ऑलिव्ह ऑइल असेल किंवा तूप असेल, तर हे थो स्मॉल पोर्शनमध्ये तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. फायबरसाठी तुम्ही सगळ्या पालेभाज्या, फळभाज्या, सॅलड्स आणि हेल्दी कार्ब म्हणून तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ओट्स असेल किंवा जे मिलेट्स आहेत किंवा रेग्युलर ज्वारी भाकरी किंवा चपाती हे पण प्रमाणामध्ये तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड करू शकता. म्हणजे दुसरी टिप ही आहे की तुमचं जे दिवसभराचे चारही मील आहेत हे तुम्हाला व्यवस्थित बॅलन्स्ड करून घ्यायचे आहेत, प्रमाणामध्ये पोर्शनमध्ये घ्यायचं आहे, प्रोटीन, फायबर, कार्ब आणि हेल्दी फॅट. तिसरी टिप, फर्स्ट आणि इम्पॉर्टंट स्टेप भूक कमी करण्यासाठी, ती म्हणजे नॅचरल ॲपेटाईट सप्रेसंट. कुठलंही मेडिसिन किंवा टॅबलेट नाही, तर ते म्हणजे पाणी. यस, तर पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. पाणी हा आपल्या शरीरासाठी खूप इम्पॉर्टंट घटक आहे आणि नॅचरल ॲपेटाईट सप्रेसंट म्हणून आपण ते नक्कीच घेऊ शकतो. जेव्हा बॉडी डिहायड्रेट होते तर आपल्याला सारखी खूप भूक लागायला लागते. भूक कमी करण्यासाठी पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. पाणी पिण्यासाठी वेट करायची गरज नाही. बऱ्याच वेळेला कामांमध्ये किंवा घाईमध्ये पाणी प्यायचं राहून जातं, तर तुम्ही त्याच्यासाठी टायमर सेट करू शकता. दिवसभरातून ॲटलिस्ट तीन लिटर तर आपला वॉटर इंटेक हा व्हायला हवा. बऱ्याच वेळा आपल्याला तहान लागलेली असते पण आपल्याला असं वाटतं की भूक लागलेली आहे आणि ह्याच्यामुळे आपला बराचसा विनाकारण कॅलरी इंटेक होऊ शकतो. सो जेव्हा पण तुम्हाला भूक लागली असं वाटेल तर तुम्ही नक्कीच चेक करू शकता एक ग्लास पाणी घेऊन की आपल्याला नक्कीच भूक लागली आहे की तहान लागली आहे. जेव्हा आपण पाणी पितो तर भूक आपोआपच कमी होते. दुपारचं जेवण असेल किंवा रात्रीचं जेवण असेल तर याच्या अगोदर अर्धा तास अगोदर तुम्ही एक ग्लास पाणी पिऊ शकता की ज्याच्यामुळे भूक आपोआप कमी होईल आणि तुम्ही कमी जरी खाल्लं तरी तुम्हाला फुल वाटेल. पण तुमचं जे मील आहे तर ते क्वालिटी असावं, न्यूट्रिशियस असावं आणि वेल बॅलन्स्ड असावं. बऱ्याच वेळा आपल्याला असंही वाटतं की जस्ट जेवण केलेलं असतं पण आपल्याला भूक लागली का असं वाटतं, तर त्यावेळाशी तुम्ही एक ग्लास साधं पाणी किंवा कोमट पाणी किंवा ग्रीन टी घेऊ शकता की ज्या ज्याच्यामुळे तुमचा एक्स्ट्रा कॅलरी इंटेक अवॉइड होईल, तुम्हाला भूक कंट्रोल करू शकाल तुम्ही आणि त्याच्यामुळे वजन कमी होण्यासाठी आणि ओव्हरऑल हेल्थसाठी तुम्हाला ते फायदेशीर होईल. चौथी आणि महत्त्वाची टीप म्हणजे इन्स्टेड ऑफ बिग मील्स, म्हणजे मोठे मोठे दोनच जेवण घेणं असं न करता तुम्ही दिवसभराचे चार मील्स स्मॉल आणि वेल बॅलन्स्ड घ्यायचे. जसं की फॉर एक्झाम्पल काही लोक फक्त सकाळचा ब्रेकफास्ट केला आणि त्याच्यानंतर रात्रीचं डिनर केलं किंवा सकाळचा ब्रेकफास्ट स्किप केला, दुपारचं जेवण आणि त्याच्यानंतर डायरेक्ट रात्रीचं जेवण, तर असे मोठे मोठे मील्स न घेता चार व्यवस्थित बॅलन्स्ड पोर्शनमध्ये मील घ्या की ज्यांना ज्याच्यामुळे तुम्हाला दिवसभरामध्ये स्मॉल स्मॉल पोर्शनमध्ये आणि आफ्टर गॅप तुम्ही घेताय तर तुम्हाला एनर्जी पुरेल, शिवाय एकाच वेळेस ओव्हर इटिंग पण तुमचं अवॉइड होईल. जेवण करत असताना स्मॉल प्लेट घ्या, स्मॉल स्पून घ्या आणि जे पण जेवण तुम्ही घेत आहात तर ते एकदाच व्यवस्थित वाढून घ्या बॅलन्स्ड पोर्शनमध्ये सगळे पदार्थ. सारखं सारखं रिफिल न करता एकदाच तुमच्या प्लेटमध्ये व्यवस्थित पोर्शन घ्यायचं आहे आणि जे पण जेवण आहे तर ते स्लोली व्यवस्थित चावून खात शांतपणे आणि जे पण तुम्ही जेवण खाताय त्याचा आस्वाद करून घ्या. तुम्ही प्रयोग करून नक्की पाहू शकता की याच्याने तुम्हाला कमी जेवणामध्येच तृप्त वाटतं. जर का तुम्ही फास्ट हे नक्कीच हा प्रयोग करून पहा. जर का तुम्ही फास्ट जेवण खात असाल तर जास्ती जेवण खाल्लं जातं, पण तेच जर का तुम्ही कमी जेवण घेतले आणि शांतपणे व्यवस्थित चावून स्लोली खाताय, शिवाय जे पण जेवण खाताय त्याचा आस्वाद घेत एन्जॉय करत खाताय तर नक्कीच तुम्ही कमी जेवण खाता, कमी तुमचा इंटेक होतो, तरीही तुम्हाला तुम्हाला खाल्ल्याचं समाधान किंवा तृप्ती मिळते. नक्की करून पहा. या छोट्या छोट्या टिप्स तुमच्यामध्ये खूप मोठा बदल घडवू शकतात. वजन कमी करण्यासाठी बऱ्याच लोकांचा कॉमन क्वेश्चन असतो की वजन कमी करायचं आहे पण भूक कंट्रोल होत नाही आहे, तर ह्या मी सांगितलेल्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्या तुम्हाला नक्कीच मदत करू शकतील तुमच्या ह्या प्रॉब्लेममध्ये. फॉलो करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्ससोबत. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.